ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण शेतामध्ये आहे, तर गवत कापत होतो. पाहू शकता इथे विळा पण पडले पडलेला आहे इथे खाली. तर गवत कापता कापता हे जे आपले झाड आहेत, तुरीचे झाड आहे मित्रांनो, हे आपण तुरीचं झाड लागवड केलेलं आहे. तर आपण असं चारा कापत का कापत असताना हे आपण असं चारा कापत होतो. तर चारा कापत असताना आपल्याला दिसलेला आहे मध. तुम्ही पाहू शकता हा तुरीचं झाड आहे, हा एवढा मोठा तुरीचा झाड आहे. तर हा झाडाला बसलेला हा मध. तर मित्रांनो विचार करा तुम्ही, एक एक माशी कशा पद्धतीने एका ठिकाणी गोळा होऊन ते मध पोळा बनवून त्याच्यात वेगवेगळ्या ठिकाणी ते फुलांवरती बसून येतात आणि ते फुलाचं एक प्रकारे रस घेऊन येतात आणि ते एक वेगळ्या प्रकारचे फुलांवरती बसतात आणि ते फुलांपासून ते एकदम गोड साखरासारखा बनवता. म्हणजे ते किती हुशार असतात मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मधाचा पोळा क कसं ब भरलेला आहे. ते माशा एकमेकांना किती भारी बसलेले आहे, जेणेकरून ते मध जे ते एकदम आग अगदी साखरसारखं बनवतात. ते म्हणजे लई लईच भा लईच म्हणजे असं एक एक माशी एक एक असं फुलांपासून बनवतं गोड, म्हणजे किती पट चांगलं आहे मित्रांनो. तर माशा म्हणजे किती हुशार आहे ते, म्हणजे ते आज विचार करा तुम्ही, एक एक फुलांपासून ते गोड एकदम गोड साखरेसारखा गोड गोड बनवतात. ते एकदम निसर्गाच्या फुलापासून ते बनवता. तुम्ही विचार करा तर किती छान असं बसतात ते आणि एकदम भारी असं रस भरून काढतात ते आणि आपल्याला ते आपण ते रस ते आणता बनवून आणता आणि आपण त्याला असं हे केलं का ते लगेच त्याच्या त्याच्याखाली असं पाहू शकता तुम्ही, दिसला का तुम्हाला? पाहू शकता कसं बसलेलं आहे. तर त्याच्यात एक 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 माशी गोळा होऊन बसते आणि त्याला एक मोठा पोळा बनवतं आहे, त्याच्यात परत रस वगैरे बनवता आणि त्याचे अंडे पण तयार होतात माशांचे. असं म्हणजे एक म्हणजे म्हणजे दो लयच फायदे त्याच्यापासून, मधमाशीपासून. म्हणजे त्या रस मधाचं पण उत्पादन घेतलं जातं आणि परत त्याच्यात जे म माशाची संख्या आहे ती माशांची स संख्या पण वाढत जाते आणि त्याच्यात खूप काही असं फायदे आहे, मधापासून खूप काही फायदे आहे मित्रांनो. ते आपल्याला मध पण भेटतो, त्याच्यापासून आपल्याला पण फायदे, ते माशांना पण खूप फायदा आहे की जेणेकरून त्यांच्या आणखी माशा माशा वाढले जातात आणि त्याच्यापेक्षा मोठं मध बनून जातात ते. असं पद पद्धतीने मध बस बसलेला असतो मित्रांनो झाडांना. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय. तर तुम्ही पाहू शकता मध अशा पद्धतीने बसलेलं आहे तुरीच्या झाडाला. तर मित्रांनो चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण टाटा बाय बाय.